परिवार. रविभाऊच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय प्रेमळ स्वभाव आणि प्रत्येकाला एक भावाप्रमाणे जीव लावणारा आपला रविभाऊ यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होत असताना एवढंच सांगेन, रविभाऊ आप जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार. आणि आपल्या जे मनात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण व्हावी अशी मी नागेश्वर महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि ह्याच आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या रविभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्त मोशीगावचे नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांचं आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत. तसेच दिघीतले आपले नगरसेवक चंद्रकांतजी वाळके यांचंही आगमन झालंय, त्यांचंही सहर्ष स्वागत.